मेडशी ते मुंगळा रस्त्याची दुरवस्था, शेतकरी, शेतमजूर व वाहनधारक त्रस्त. जिल्ह्यातील संबंधित रस्ते व वाहतूक विभागाने रस्ता दुरुस्ती करून देण्याची मागणी. मेडशीकडून मुंगळा मार्गे जाणाऱ्या मुख्य रस्त्याची दुरवस्था झाली असून मेडशी ते मुंगळा या 5 ते 7 किलोमीटर अंतर असलेल्या रस्त्यावर जागोजागी सगळीकडे खड्डेच खड्डे पडले असल्यामुळे मेडशी परिसरातील शेतकरी, शेतमजूर व वाहनधारक यांना तारेवरची कसरत करून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. संबंधित वाशिम जिल्ह्यातील रस्ते वाहतूक विभाग याने वेळीच लक्ष घालून व्यवस्थितरित्या रस्त्याची दुरुस्ती करून देण्याची मागणी मेडशी येथील सामाजिक कार्यकर्ते जावेद धन्नू भवानीवाले व परिसरातील शेतकरी, शेतमजूर व वाहनधारक यांच्याकडून होत आहे. अशा खड्ड्यामुळे झालेल्या रस्त्यावरून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असून रात्रीच्या प्रवासादरम्यान खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच शेतीच्या कामासाठी उपयोगी पडणारे वाहन, उपयुक्त यंत्र व शेतमजूर यांना ने आण करण्यासाठीही शेतकरी वर्गाला खूपच त्रासदायक ठरत आहे. तरी जिल्ह्यातील संबंधित रस्ते वाहतूक विभागाने या समस्येकडे विशेष लक्ष केंद्रित करून मेडशी ते मुंगळा या 5 ते 7 किमी अंतर असलेल्या रस्त्यामधील सर्व खड्डे व्यवस्थितरित्या बुजवून रस्त्याची दुरुस्ती करावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते जावेद धन्नू भवानीवाले, संदीप बहादुरे, उल्हासराव घुगे, नितीन कुदळे, रहीम बागवान या शेतकरी, शेतमजूर व वाहनधारकाकडून होत आहे. मेडशी ते मुंगळा या रस्त्यावरील जागोजागी झालेल्या खड्ड्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तरी संबंधित विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा रस्ते वाहतूक विभाग हे या समस्येकडे कितपत लक्ष देत आहे, तसेच हे नागरिकांच्या या समस्येचे निवारण करण्यासाठी काय उपाययोजना होणार आहे, याकडे आता नागरिकांचे लक्ष लागलेले आहे.